काल भारंगी नदीला जो पूर आला त्या पुराचं प्रमुख कारण आहे शहापूर नगरपंचायतीने जी संरक्षक भिंत भारंगी नदी पात्रात उभारली आहे, पुढे गणेश घाट आणि सार्वजनिक बांधकाम विभागाने इथे गणेश घाट भारंगी उद्यान हे भारंगी नदी पात्रात उभारलेलं आहे. त्याच्यामुळे काल मुसळधार पाऊस रात्री झाला आणि पहाटे भारंगीला पूर आला. या भारंगीला आलेल्या पुरात शहापूर येथील गुजराती बाग आणि त्या लगतचा परिसर येथील दुकानदारांचे प्रचंड नुकसान झालेले आहे. त्या नुकसानीमध्ये
रामचंद्र दामोदर विषय.
रामचंद्र विशे यांचं एक गॅरेज होतं.
दामोदर विषय.
या गॅरेजमध्ये पाणी घुसून मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आणि त्या पुरामध्ये त्यांच्या ग्राहकांच्या 10 गाड्या वाहून गेलेल्या आहेत.
10 गाड्या वाहून.
त्याबद्दल ते आपल्याला सांगतायत. सांगा.
माझं 10 वर्षापासून इथं गॅरेज आहे, पण कधीच इथं एवढी पाण्याची परिस्थिती झाली नाही आहे. पण जेव्हा ह्या वर्षी बांधकाम चालू झालं तिथून हा पहिल्यांदा मला हे फटका बसलेला आणि माझ्याकडं टोटल 26 गाड्या होत्या, त्याच्यामध्ये 10 गाड्या वाहून गेलेल्या आहेत, बाकीच्या पूर्ण फ्लडेड झालेल्या आहेत. तर मला सरकारकडून एकच मागणी आहे का पहिले ती भिंत काढल्या यावी आणि मला नुकसान भरपाई देण्यात यावी, हीच माझी एक मागणी आहे.
आणि आतमध्ये दुकानातले नुकसान झाले.
आणि दुकानातली जी माझी भरपाई आहे, जे सामान भिजलेले त्याची पण मला भरपाई देण्यात यावी.
धन्यवाद काका.